काम करणाऱ्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठा आनंदाचा समाचार आहे. आता तुमच्या कामाच्या ठिकाणीच सरकार आँगणवाडी कम पालना केंद्र सुरू करणार आहे. होय, अगदी खरंय. चला तर जाणून घेऊया ही योजना नेमकी काय आहे आणि तुम्हाला यातून काय फायदा होणार आहे. नमस्कार मंडळी, महाराष्ट्र सरकारने महिला सशक्तीकरणासाठी आणि काम करणाऱ्या मातांसाठी एक आगळी वेगळी योजना आणली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले की लवकरच राज्यात आँगणवाडी कम पालना केंद्र सुरू होणार आहेत. योजनेचा उद्देश. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे काम करणाऱ्या महिलांना त्यांच्या लहान मुलांसाठी सुरक्षित आणि विश्वासार्ह जागा उपलब्ध करून देणे. अनेकदा महिलांना नोकरी आणि मुलांची काळजी यात समतोल राखताना अडचणी येतात. आता या केंद्रांमुळे ही समस्या मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. केंद्रात मिळणाऱ्या सुविधा: मुलांसाठी सुरक्षित वातावरण, पोषण आहार, शैक्षणिक खेळणी व प्राथमिक शिक्षण, प्रशिक्षित कार्यकर्त्यांकडून बालसेवा. योजनेची सुरुवात कुठून? सुरुवातीला ही केंद्र मुंबईसह मोठ्या शहरांमध्ये सुरू होणार आहेत आणि नंतर हळूहळू राज्यातील इतर भागात विस्तार होणार आहे. महिलांना होणारा फायदा. यामुळे काम करणाऱ्या मातांना दिलासा मिळेल, कारण त्या नोकरीवर असतानाही त्यांच्या मुलांची चांगली काळजी घेतली जाईल. हा उपक्रम महिलांच्या आत्मसन्मान आणि आर्थिक स्वावलंबनासाठी मोठा टप्पा ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही योजना कशी वाटली? तुमचे मत नक्की कॉमेंट करून सांगा. महिलांच्या प्रगतीसाठी सरकारकडून घेतलेलं हे पाऊल खरंच कौतुकास्पद आहे. अशाच सरकारी योजनांबद्दल अपडेट्स मिळवण्यासाठी आमचं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.